भारताच्या चांद्रयान 2नं केलं सूर्याच्या प्रभामंडळातून चंद्रावर पोचणाऱ्या मास इजेक्शनचं निरीक्षण. असं निरीक्षण नोंदवणारी ठरली पहिली चांद्र मोहीम. बिहार विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा तिढा अद्याप कायम. झारखंड मुक्ती मोर्चाचा 6 जागांवर स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय. भारतानं आपलं पहिलं स्वदेशी प्रतिजैविक नॅफ्रिथ्रोमायसिन विकसित केलं, अशी विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांची माहिती. पुरामुळे गेल्या महिन्यात झालेल्या नुकसानीच्या भरपाईपोटी आणखी 3,250 कोटी रुपयांच्या मदतीचा शासन निर्णय जाहीर. डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रशासनाविरोधात हजारो अमेरिकी नागरिक नो किंग्ज आंदोलनात सहभागी. राज्यासह देशभरात दिवाळीचा उत्साह. अयोध्येत आज दीपोत्सव. दिल्लीतला कर्तव्यपथ हजारो दिव्यांच्या रोषणाईनं उजळला. पाकिस्तान आणि अफगाणिस्तान यांच्यात युद्धविरामावर सहमती. कतार आणि तुर्की यांच्या मध्यस्थीनंतर समझोता. भारत ऑस्ट्रेलिया दरम्यान क्रिकेट मालिकेतील मर्यादित षटकांचा पहिला सामना पर्थमध्ये सुरू. भारतीय फलंदाजीची पडझड. आणि महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत इंदूर इथे भारताचा सामना इंग्लंडशी. उपांत्य फेरीतील स्थान निश्चित करण्यासाठी हा सामना दोन्ही संघांसाठी महत्त्वाचा. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. चंद्राच्या दक्षिण ध्रुवाचा अभ्यास करण्याचा पहिला मान मिळवणारं भारताचं चांद्रयान 2 चंद्रावरच्या आणखी एका वैज्ञानिक घडामोडीचा पहिला साक्षीदार होण्यात यशस्वी झाला आहे. सूर्याच्या प्रभामंडळातून चंद्रावर पोहोचणाऱ्या कॉरोनल मास इजेक्शनचं निरीक्षण चांद्रयान 2च्या ऑर्बिटरनं केल्याची माहिती इस्रोनं दिली आहे. असं निरीक्षण नोंदवणारी ही पहिली चांद्र मोहीम ठरली आहे. या निरीक्षणांमुळे चंद्राच्या बाह्य आवरणाचा म्हणजे पातळ अशा वातावरणाचा अभ्यास करता येईल. भविष्यातल्या चांद्र मोहिमांसाठी तसंच चंद्रावर मानवी वस्तीची संरचना करण्यासाठीही हा अभ्यास महत्त्वाचा ठरेल.
चांद्रयान 2च्या चेस 2 म्हणजे चंद्र वातावरणीय रचना शोधक 2 या उपकरणानं हे निरीक्षण नोंदवलं आहे. गेल्या वर्षीच्या मे महिन्यात CME म्हणजे सूर्याच्या प्रभामंडळातून झालेलं प्लाझ्मारूपी उत्सर्जन चंद्राच्या पृष्ठभागावर आदळलं. त्याचा परिणाम म्हणून चंद्राच्या सूर्यसम्मुख पृष्ठभागाच्या पातळ वातावरणाच्या दाबात लक्षणीय वाढ झाली. हा दाब 1000 पटींपेक्षा अधिक प्रमाणात वाढला. सूर्याच्या CMEमुळे अशा प्रकारचे परिणाम होऊ शकतात असं भाकीत वर्तवणाऱ्या यापूर्वीच्या वैज्ञानिक प्रतिमानांशी चांद्रयान 2चं नोंदवलेलं हे निरीक्षण मिळतं जुळतं आहे. बिहार विधानसभा निवडणूक अगदी जवळ येऊन ठेपली असताना महाविकास आघाडीला धक्के बसत आहेत. झारखंड मुक्ती मोर्चानं 6 जागांवर स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे महाविकास आघाडीला अडथळ्यांचा सामना करावा लागत आहे. मविआच्या मित्रपक्षांमध्ये अद्याप जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाही. त्यातच झारखंड मुक्ती मोर्चाचे प्रमुख झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांनी 6 जागांवर स्वतंत्र निवडणूक लढण्याचा निर्णय जाहीर केला आहे. बिहारमध्ये दुसऱ्या टप्प्यात होणाऱ्या मतदानासाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा उद्या शेवटचा दिवस आहे. तर पहिल्या टप्प्याच्या मतदानासाठी अर्जांची छाननी पूर्ण झाली असून 467 अर्ज रद्द झाले आहेत. दरम्यान काँग्रेसनं या निवडणुकीसाठी आपल्या 5 उमेदवारांची तिसरी यादी काल जाहीर केली आहे. काँग्रेसनं आत्तापर्यंत एकूण 54 उमेदवारांची नावं घोषित केली आहेत. भारत उभारत असलेल्या 5G जाळ्याचा विस्तार वेगानं जगाला थक्क केला आहे, असं इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलं आहे. दिल्लीत आयोजित जागतिक परिषदेत ते काल बोलत होते. देशातल्या 90% भागापर्यंत 5G जाळ्याची व्याप्ती पोचली आहे. 5G जाळ्याच्या बाबत भारत आता जगातला दुसरा सर्वात मोठा देश झाला आहे. अगदी दुर्गम भागामध्येही यामुळे इंटरनेटची संपर्क व्यवस्था पोचली आहे, असं ते म्हणाले. डिजिटल आव्हानांवरही त्यांनी यावेळी प्रकाश टाकला. विशेषतः डीप फेकबद्दल त्यांनी चिंता व्यक्त केली. हे गंभीर आव्हान हाताळण्यासाठी सरकार लवकरच नवे नियम आणेल, असं त्यांनी सांगितलं. भारतानं आपलं पहिलं स्वदेशी अँटीबायोटिक अर्थात प्रतिजैविक नॅफिथ्रोमायसिन विकसित केल्याची माहिती विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी दिली आहे. त्यांनी नवी दिल्लीत एका वैद्यकीय कार्यशाळेचं उद्घाटन केलं, त्यावेळी ते बोलत होते. हे नवं प्रतिजैविक श्वसन संसर्गांना प्रभावीपणे अटकाव करण्यासाठी तयार केलं आहे. विशेषतः कर्करोगाचे रुग्ण आणि मधुमेह नियंत्रणात नसलेल्या रुग्णांसाठी ते अधिक प्रभावी ठरणार आहे, असं ते म्हणाले.
देशाच्या वैज्ञानिक आणि संशोधन विकासाला गती देण्यासाठी आत्मनिर्भर परिसंस्था विकसित करण्यावर त्यांनी जोर दिला. AI आधारित हायब्रिड मोबाईल दवाखाने ग्रामीण आणि दुर्गम भागात गुणवत्तापूर्ण आरोग्य सेवा पोचवत असल्याचं ते म्हणाले. नवोन्मेष, सहकार्य आणि करुणा यांचा समन्वय भारताला विकसित राष्ट्र बनवण्याच्या प्रवासाला नवी दिशा देईल असं मत त्यांनी व्यक्त केलं. यंदा सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टी आणि पुराचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी आणखी 3258 कोटी रुपयांपेक्षा अधिक रकमेच्या मदतीचा शासन निर्णय राज्य सरकारनं जारी केला. राज्यभरातल्या 23 जिल्ह्यातल्या 33,65,544 शेतकऱ्यांना या मदतीचा लाभ होईल. नागपूर, अमरावती, पुणे, नाशिक आणि कोकण विभागातले हे शेतकरी आहेत. या जिल्ह्यांमधल्या 27,59,000 हेक्टरपेक्षा अधिक शेतीचं नुकसान झाल्यानं ही नुकसान भरपाई दिली जाणार आहे. गेल्या आठवडाभरात सुमारे 5,000 कोटींच्या निधी वितरणाचे आदेश काढलेत. यंदाच्या खरीप हंगामात झालेल्या नुकसानासाठी 7,500 कोटींच्या मदतीच्या वितरणाला मान्यता दिल्याची माहिती मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिली आहे. मुंबईतल्या बोरिवली इथल्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात पर्यावरणपूरक पर्यटक वाहतुकीसाठी ई बग्गी सेवेचा शुभारंभ केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्या दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थितीत आणि वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते झाला. या सेवेमुळे पर्यटनाला मोठी चालना मिळेल. उद्यानात अशा इलेक्ट्रिक वाहनांचा वापर केल्यामुळे प्रदूषण नियंत्रण होईल. हरित मुंबई स्वच्छ मुंबई संकल्पनेला नवसंजीवनी मिळेल असं गोयल म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नेतृत्वाखालील राज्य सरकार नागरिकांच्या सुविधेसाठी सर्वांगीण विकास साधण्यासाठी कटिबद्ध आहेत. त्यांच्या दूरदृष्टीमुळे महाराष्ट्र आणि मुंबईत लक्षणीय विकास होत आहे असं ते म्हणाले. राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी दिवाळीनिमित्त नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत. दिवाळीचा सण अंधकारावर प्रकाशाच्या, अन्यायावर न्यायाच्या आणि नकारात्मकतेवर सकारात्मकतेच्या विजयाचं प्रतीक आहे. यानिमित्त सर्वांनी स्वदेशी उत्पादनांचा स्वीकार करण्याचं आवाहन करतो असं त्यांनी संदेशात म्हटलं आहे. पर्यावरण रक्षण, नैसर्गिक साधन संपत्तीचा आदर आणि नैसर्गिक शेती यासारख्या शाश्वत जीवनमूल्यांचा अवलंब करून उज्ज्वल, समृद्ध आणि स्वावलंबी भारताच्या उभारणीत सहभागी व्हावं असं सांगत ही दिवाळी सर्वांच्या जीवनात आनंद, आरोग्य आणि समृद्धी घेऊन येवो अशा शुभेच्छा राज्यपालांनी दिल्या आहेत. ठाण्यात कोपरी इथे आयोजित स्वर दीपावली या संगीतमय कार्यक्रमात काल संध्याकाळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सपत्नीक उपस्थिती लावली आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दीपोत्सवाचा आनंद लुटला. यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के यांच्यासह शिवसेनेचे अनेक नेते उपस्थित होते.
राज्यातली बहुसंख्य जनता दिवाळी साजरी करत असताना पूरग्रस्त भागातल्या बांधवांच्या अडचणीची जाणीव ठेवत सरकारनं शेतकऱ्यांची दिवाळी अंधकारमय होणार नाही याची काळजी घेतली असल्याचं शिंदे म्हणाले. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहिल्यानं शेतकरी संकटातून सावरत आहेत असं त्यांनी सांगितलं.
खरं म्हणजे ही दिवाळी आपण साजरी करतोय, इकडे आनंदही आहे आणि काही ठिकाणी पूर परिस्थितीमुळे शेतकरी अडचणीत आहे, परंतु शेतकऱ्याला सरकारने त्यांची दिवाळी काळी होणार नाही याची काळजी घेतली. आम्ही त्यांच्या मागे उभे राहिलो, शेतकऱ्यांच्या मागं उभं राहण्याचं काम सरकारने केलं आहे आणि म्हणून शेतकरी संकटातून सावरतोय. आणि पुन्हा एकदा मी त्या शेतकऱ्यांना देखील दिवाळीच्या शुभेच्छा देत असताना ही दिवाळी त्यांच्या देखील आयुष्यामध्ये चांगले दिवस घेऊन येऊ दे, बळीराजाचं दुःख संकट दूर हो.
मुंबईत राष्ट्रीय आधुनिक कला दालनात पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी अनाथ मुलांसोबत दिवाळी साजरी केली. यावेळी त्यांनी मुलांसोबत पणत्या रंगवल्या, आकाशकंदील तयार केले आणि चित्रकलेतही सहभाग घेतला. हा उपक्रम केंद्र शासनाच्या सांस्कृतिक मंत्रालय आणि the Children's Aid Society for Underprivileged Kids Orphanage यांच्या वतीनं राबवण्यात आला. कार्यक्रमादरम्यान आकाशकंदील कार्यशाळा, ए. ए. अलमेलकर यांच्या कलाप्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. ही मुलं कोणत्याही धर्माची नसून माणुसकीची आहेत असं मुंडे म्हणाल्या. तसंच त्यांनी नागरिकांना प्रदूषणमुक्त पर्यावरणपूरक दिवाळी साजरी करण्याचं आवाहन केलं. पर्यावरण स्नेही दिवाळी साजरी करण्याच्या उद्देशानं कोल्हापुरातल्या इचलकरंजीच्या अभियांत्रिकी विद्यार्थ्यांनी टाकाऊपासून टिकाऊ या संकल्पनेतून दिवाळीसाठी उपयुक्त वस्तूंची निर्मिती केली आहे. मंदिरातलं निर्माल्य आणि इतर नैसर्गिक स्रोतांचा वापर करून धूप, उदबत्ती, रांगोळी, नैसर्गिक साबण, तेल, कापसाच्या वाती, आकाशकंदील तयार केलेत. या वस्तू पूर्णपणे पारंपरिक, स्वदेशी आणि पर्यावरणस्नेही आहेत. तसंच त्या कमी किमतीत उपलब्ध आहेत. औषधी साबणांमध्ये कोरफड, लिंबाचा पाला वापरल्यानं ते त्वचा विकारांवर उपयुक्त असल्याचा दावा विद्यार्थ्यांनी केलाय. गेल्या वर्षीप्रमाणेच याही वर्षी विद्यार्थ्यांनी हा उपक्रम राबवून पर्यावरणाप्रती सजगतेचा संदेश दिला आहे.
उत्तर प्रदेशात अयोध्या इथे दीपोत्सवाची जोरदार तयारी सुरू आहे. राम की पौडी इथे लेझर आणि लाईट शोची चाचणी घेण्यात आली, तर शरयू घाटावर भाविकांनी मोठ्या संख्येनं एकत्र येत संध्या आरती केली. या विहंगम दृश्यानं वातावरण भारून गेलं होतं. अयोध्या नगरी आज नवव्या दीपोत्सवासाठी सज्ज झाली आहे. शरयू तीरावर असलेल्या 56 घाटांवर आज संध्याकाळी 26,11,101 दीप उजळणार आहेत. या दिव्यांच्या तेजस्वी प्रकाशामुळे जागतिक व्यासपीठावर अयोध्येची आध्यात्मिक आणि सांस्कृतिक भव्यता दिसून येईल. यासाठी सुमारे 10,000 स्वयंसेवक कार्यरत आहेत. यंदाच्या वर्षी 2100 वेदाचार्य लक्ष्मण किला घाट ते नया घाटपर्यंत भव्य आरती करून विश्वविक्रम प्रस्थापित करणार आहेत. तसंच 1100 स्वदेशी ड्रोन अयोध्येचं आकाश रामायण दृश्याने भरून टाकतील. होलिग्राफिक लेझर शोमुळे उपस्थितांना आगळं वेगळं दृश्य पाहायला मिळेल. नवी दिल्लीतल्या कर्तव्य पथावरही काल जणू तारका मंडल अवतरलं होतं. सुमारे 1.5 लाख दिव्यांच्या प्रकाशानं कर्तव्य पथ झळाळून गेला होता. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यावेळी उपस्थित होत्या. यावेळी झालेला ड्रोन शो उपस्थितांची मनं जिंकून गेला. हजारो ड्रोनच्या माध्यमातून रामायण कथा साकारण्यात आल्या. देशात सुधारित GST दर लागू झाल्यानं नागरिक आणि व्यावसायिकांना दिलासा मिळालाय. इलेक्ट्रॉनिक्स, ऑटोमोबाईल आणि दैनंदिन वस्तूंवरील कर कपातीमुळे बाजारपेठेत चैतन्य पसरलंय. पुण्यातल्या व्यापाऱ्यांनी या निर्णयाचं स्वागत केलं आहे.
त्यात प्रामुख्याने सिमेंटचा जो 28% होता तो 18% आणलेला आहे आणि तसंच मार्बल, ग्रॅनाईट वगैरे जे 12% होतं ते 5% आलंय. आता या तिन्ही जिन्सांचा खरा बेनिफिट जो ग्राहकाला मिळणार आहे तो आम्ही अगदी उत्सुक आहोत त्यांना पास ऑन करायला. विकसकाला एक याच्यात फायदा असा असतो की आमचा कॅश फ्लोज म्हणजे आम्ही GST जे 28% भरायचो त्याच्याऐवजी आता 18% भरणार, त्यामुळे आमची इन्व्हेस्टमेंट थोडीशी त्या प्रपोर्शनमध्ये कमी होते, पण तरी हा सकारात्मक धोरण आहे आणि यामुळे खूप सुसंगत होईल आपलं काम पुढचं कन्स्ट्रक्शनचं.
या प्रोडक्टमध्ये AC असतील, डिशवॉशर असतील, LED असतील, त्यामध्ये 28% GSTची दरनी चालू होतं. पण आता आमचे पंतप्रधान मोदीजींना खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी एवढं मोठं डिसिजन घेतला अँड GSTमध्ये एवढी मोठी कटौती करून आज आपल्या लोकांना एक चांगली संधी दिली की आपले वस्तू इलेक्ट्रॉनिक्स वस्तूमध्ये जवळजवळ 50% कॉन्ट्रीब्यूट करणारी जे कॅटेगरी आहे त्या कॅटेगरीमध्ये एवढा मोठा बेनिफिट देण्याचं काम आपले पंतप्रधान मोदीजींनी केलं. त्यासाठी जनता पण खूप खुश आहेत, कारण लोकांना एवढा मोठा तोफा या दिवाळीमध्ये भेटला आणि त्यासाठी लोक पण खुश आहेत. आणि शॉपिंगमध्ये पण भरभराट आज मार्केटमध्ये एक उठाव दिसतो, जेणेकरून एक चांगला खरेदीचा एक माहोल तयार झाला आहे.
मुंबईच्या राम मंदिर रेल्वे स्थानकावर एका सामान्य प्रवाशानं समयसूचकता दाखवत गरोदर महिलेची प्रसूती करून महिलेचे आणि बाळाचे प्राण वाचवलेत. या घटनेनंतर समाजातल्या सर्व थरातून संबंधित व्यक्तीचं कौतुक होत आहे. एक गरोदर महिला रात्रीच्या सुमाराला उपनगरी गाडीतून प्रवास करत होती. तिला बाळंतवेणा सुरू झाल्या. त्याच डब्यातून प्रवास करणाऱ्या विकास बेंद्रे या तरुणानं समयसूचकता दाखवत साखळी ओढली आणि गाडी राम मंदिर स्थानकावर थांबली. विकासनं आपल्या डॉक्टर मैत्रिणीला व्हिडिओ कॉल करून तिचं मार्गदर्शन घेत सूचनांचं तंतोतंत पालन करून महिलेची प्रसूती केली. त्यानंतर बाळ आणि बाळंतिणीला जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. थ्री इडियट सिनेमात अशाच प्रकारचं दृश्य होतं. त्यावरून आता विकास याचं खऱ्या जीवनातला रँचो असं कौतुक होत आहे.
डॉक्टर देविका देशमुख यांना मी व्हिडिओ कॉल केला आणि त्यांना ती सिच्युएशन बऱ्यापैकी दाखवली मी. त्यानंतर मला त्यांनी जे सिच्युएशन बघितल्यानंतर त्यांनी मला गाईड केलं बऱ्यापैकी. गाईड केल्यानंतर एक एक प्रोसेस त्यांनी मला समजून सांगितली. त्या पद्धतीनं मी ती प्रोसेस करत करत गेलो आणि बेबी बाहेर येत होता. त्याच्यानंतर त्याचे ते पूर्ण प्रोसेस करेपर्यंत त्यांनी मला प्रॉपर साथ दिली, पॅनिक होऊन नाही दिलं. मी स्वतः पण पॅनिक नाही झालो त्या ठिकाणी आणि डिलिव्हरी सक्सेसफुल झाली त्या ठिकाणी. बाळाची आई आणि बाळ एकदम आत्ता सुदृढ पण आहे. त्यानंतर हे सर्व इन्सिडंट झाल्यानंतर अर्ध्या तासानंतर ॲम्ब्युलन्स आली. ॲम्ब्युलन्समध्ये आम्ही त्यांना केलं आणि त्यानंतर ते कोपर हॉस्पिटलला गेले.
मुंबई दूरदर्शन केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागात पूर्णवेळ कंत्राटी तत्वावर पदभरती करण्यासाठी प्रसारभारती दूरदर्शन वृत्त विभाग अनुभवी आणि कार्यकुशल उमेदवारांकडून विविध पदांसाठी अर्ज मागवत आहे. पाहूया त्यासंबंधीची अधिक माहिती.
मुंबई दूरदर्शन केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागात पूर्णवेळ कंत्राटी तत्वावर होणाऱ्या पदभरतीसंबंधी सूचना. प्रसारभारती दूरदर्शन वृत्त विभाग अनुभवी आणि कार्यकुशल उमेदवारांकडून मुंबई दूरदर्शन केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागात पूर्णवेळ कंत्राटी तत्वावर काम करण्यासाठी विविध पदांसाठी अर्ज मागवत आहे. या संदर्भातली सूचना प्रसारभारतीच्या पोर्टलवर अपलोड करण्यात आली आहे. अर्जासंदर्भातील अधिक तपशील prasarbharati.gov.in/pbvacancies/ यावर उपलब्ध आहेत. उमेदवारांनी जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 15 दिवसांच्या आत aavedan.prasarbharati.org यावर ऑनलाईन अर्ज करावा.
बुलढाणा जिल्ह्यातल्या विश्वजित बोराडे या 16 वर्षीय मुलानं आपल्या 80% दिव्यांगत्वावर मात करत इतरांसमोर आदर्श उभा केला आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील पोरज हे छोटंसं गाव आणि या गावात राहतो 16 वर्षांचा विश्वजित राजेंद्र बोराडे. विश्वजितला जन्मापासूनच दोन्ही हात नाहीत, पण इतर धडधाकट मुलांनाही लाजवेल अशी जिद्द त्याच्याकडे आहे आणि परिस्थितीनं आलेलं शहाणपणही आहे. घरची आर्थिक स्थिती साधारण आहे याची जाणीव त्याला लहान वयातच आली, म्हणूनच शक्य तितकं स्वावलंबी असलं पाहिजे ही जिद्द त्याच्या मनात रुजली. विश्वजितच्या जन्माच्या वेळी बाळ अपंग आहे, दिव्यांग आहे, त्याला जन्म देणं धोक्याचं आहे असा इशारा डॉक्टरांसह ओळखीच्या साऱ्यांनी दिला होता. मात्र आईच्या वेड्या मनाला वेध लागले होते मातृत्वाचे, म्हणूनच विश्वजितचा जन्म झाला. अनेक अडचणी पार करत आईवडिलांनी त्याला मोठं केलं आणि आज विश्वजित त्यांचा विश्वास सार्थ ठरवतो आहे. त्याच्या आईवडिलांची खानावळ असून सकाळ संध्याकाळ जेवणाचे डबे करण्याचं काम ते करतात आणि विश्वजितही जबाबदार मुलाप्रमाणे खानावळीचे डबे सायकलनं घरोघरी पोहोचवतो.
आजूबाजूचे लोक त्याचं फार कौतुक करतात, त्यामुळे साहजिकच आई वडिलांनाही त्याचा अभिमान वाटतो.
तो झाला तेव्हापासून 2-3 वर्ष मी अगदी खूप त्याच्या टेन्शनमध्येच होते. मला खूप असं वाटायचं की हा आता दोन्ही हात नसल्याने हा याचे कामं कसे करेल, कसा शाळेत जाईल, कसं याचं भविष्य असेल, याच्याबद्दल मला खूप. आणि बाहेरचे इतर लोकही म्हणजे ज्या महिला असतात खेड्यांमध्ये त्या इतर हा कसा आहे, कसा जन्माला आला, तू असं केलं असेल, तू तसं केलं असेल, म्हणून याचे दोन्ही हात नाही आहेत, असे म्हणजे बाह्यांचे जे विचार असतात ते ऐकून मला खूप वाईट वाटायचं. आणि मी म्हणजे त्याला पाहून मला खूप वाईट वाटायचं. पण तो जेव्हा त्याचे 4-5 वर्षाचा झाल्यानंतर तो जेव्हा त्याचे स्वतःचे कामं स्वतः करायला लागला तेव्हा मला खूप अभिमान वाटला की आपला मुलगा स्वतःचे कामं जे आहे तो स्वतः करू शकते.
विश्वजितच्या आईवडिलांनी त्याला दिव्यांगांच्या विशेष शाळेत न घालता खामगावच्याच अर्जुन खिमजी नॅशनल हायस्कूलमध्ये घातलं. तो पायानीच लिहितो, चित्र काढतो, सगळी कामं करतो. शाळेतही तो उत्साहाने प्रत्येक स्पर्धेत भाग घेतो. त्याचं हस्ताक्षर इतकं सुंदर आहे की पाहणारा आश्चर्यचकितच होतो. मागील दिवाळीत त्यानं शाडू मातीच्या मूर्ती आणि पणत्या तयार करून त्यांची विक्रीही केली. परसदारी आवडीनं लावलेल्या झाडांना पाणी घालतानाही त्याला हातांची उणीव भासतच नाही. घराच्या आणि शेतातल्या दोन्ही कामांना त्याचा हातभार असतो.
मी शेती करतो आणि माझं गाव खामगावपासून गेले 18 किलोमीटर आहे आणि मी इथं या ठिकाणी माझ्या मुलांना शाळेच्या शिक्षणासाठी मी या ठिकाणी घेऊन आलेला आहे. त्याला जास्तीत जास्त स्वतःचे कामं स्वतः कसं करता येईल त्याकरता आम्ही त्याच्याकडे खूपपणे जातीने लक्ष देत आहे आणि त्याला जास्तीत जास्त कसं शिक्षणाच्या माध्यमातून मोठं करता येईल त्याला आम्ही तेवढं बनवण्याचा प्रयत्न करीत आहे.
विश्वजितनं चित्रकलेच्या एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट या दोन्ही परीक्षा अ श्रेणीत उत्तीर्ण केल्या असून या कामगिरीबद्दल त्याला बक्षीसही मिळाली आहेत.
माझं नाव विश्वजित राजेंद्र सिंग बोराडे आहे. मी वर्ग 9वा क मध्ये शिकतो. माझे शाळेचे नाव AK national high school व ज्युनियर कॉलेज. मी सर्व काम माझे पायाने करतो. मी ड्रॉइंग पण करतो आणि मूर्तिकाम पण करतो. सायकल पण चालवतो आणि शाळेत पण सायकलनं जातो.
विश्वजितचं आयुष्य म्हणजे हात नसले तरी जिद्द असली, मेहनत करण्याची तयारी असली की जग जिंकता येतं ही उक्ती खरी ठरवणारं लखलखतं उदाहरण आहे. संपूर्ण समाजासाठी आत्मनिर्भर विश्वजित एक प्रेरणादायक गाथा आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी सचिन ठाकरे, बुलढाणा.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रशासन आणि ध्येय धोरणांचा निषेध करण्यासाठी अमेरिकेच्या सर्व 50 राज्यांमधले नागरिक नो किंग्ज आंदोलनात सहभागी झाले आहेत. अटलांटा, लॉस एंजलिस, न्यूयॉर्क अशा शहरांमध्ये 2,500पेक्षा जास्त कार्यक्रमांच्या माध्यमातून हजारोंच्या संख्येनं जमाव एकत्र झाल्याचं वृत्त आहे. एकाधिकारशाही नाकारून अमेरिकी लोकशाहीचं संरक्षण करण्याच्या उद्देशानं हे आंदोलन करण्यात येत आहे. लोकशाही मूल्यांची पायमल्ली, इमिग्रेशन कायद्याची कठोर अंमलबजावणी, शहरांमध्ये संघराज्य सैन्याच्या तुकड्या तैनात करणं आणि आरोग्य सेवेसारख्या सरकारी कार्यक्रमांमध्ये कपात अशा निर्णयांबद्दल आंदोलक चिंता व्यक्त करत आहेत. अफगाणिस्तान आणि पाकिस्तान दरम्यान गेल्या अनेक दिवसापासून सुरू असलेल्या सीमा संघर्षाच्या पार्श्वभूमीवर उभय देशांमध्ये तत्काळ युद्धबंदीवर सहमती झाली आहे. कतारची राजधानी दोहा इथे झालेल्या बैठकीत कतार आणि तुर्की यांनी केलेल्या मध्यस्थीनंतर दोन्ही देशांनी समझोता करण्याचा निर्णय घेतला आहे. अफगाणिस्तान आणि पाकिस्तान या दोन्ही देशांनी युद्धविराम आणि त्याची विश्वासार्ह अंमलबजावणी करण्यासाठी सहमती दर्शवल्याचं कतारच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या अधिकृत निवेदनात म्हटलं आहे. या वाटाघाटीदरम्यान तत्काळ युद्धबंदी आणि दोन्ही देशादरम्यान कायमस्वरूपी शांतता आणि स्थिरता सुनिश्चित करण्यासाठी पाठपुरावा बैठका घेण्यावर सहमती दर्शवण्यात आली आहे. मलेशियामध्ये झालेल्या सुलतान ऑफ जोहर चषक हॉकी स्पर्धेत भारताला रौप्य पदकावर समाधान मानावं लागलं आहे. काल झालेल्या अंतिम सामन्यात ऑस्ट्रेलियाकडून 2-1 असा निसटता पराभव त्याला स्वीकारावा लागला. ऑस्ट्रेलियानं 13व्या मिनिटात केलेल्या गोलला भारताच्या अनमोल एक्का यानं 17व्या मिनिटाला प्रत्युत्तर देत हॉकीप्रेमींची उत्कंठा वाढवली होती. मात्र 59व्या मिनिटाला ऑस्ट्रेलियानं दुसरा गोल केल्यानं सामन्याचं पारडं त्यांच्याकडे झुकलं. या स्पर्धेत आधीच्या दोन्ही वर्षी भारतानं कांस्य पदकाची कमाई केली होती. भारत आणि ऑस्ट्रेलिया 3 एकदिवसीय क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतला पहिला सामना पर्थ येथे सुरू आहे. सामन्यात सुरुवातीला भारतीय फलंदाजांना सूर सापडला नाही आणि 12व्या षटकातच पावसामुळे व्यत्यय आला. सकाळी नाणेफेक जिंकून यजमान संघानं क्षेत्ररक्षण निवडलं. चौथ्या षटकातच अवघ्या 8 धावांवर रोहित शर्मा झेलबाद झाला. विराट कोहली 0वर आणि कर्णधार शुभमन गिल 10 धावांवर झेलबाद झाले. श्रेयस अय्यर आणि अक्षर पटेलची भागीदारी सुरू असताना पावसामुळे व्यत्यय आला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या 3 बाद 37 धावा झाल्या होत्या.
महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारताचा सामना इंदूर इथे इंग्लंडशी आहे. आत्तापर्यंत झालेल्या 4 सामन्यांपैकी भारतानं पाकिस्तान आणि श्रीलंकेवर विजय मिळवलाय, तर ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिकेकडून पराभव पत्करला आहे. भारत सध्या 4 गुणांसह गुणतालिकेत चौथ्या स्थानावर आहे, तर इंग्लंड तिसऱ्या स्थानावर आहे. त्यामुळे उपांत्य फेरीतील स्थान निश्चित करण्यासाठी हा सामना दोन्ही देशांसाठी महत्त्वाचा आहे. स्पर्धेत अपराजित असलेल्या इंग्लंडला पराभूत करण्याचं मोठं आव्हान भारतासमोर राहणार आहे. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारताच्या चांद्रयान 2नं केलं सूर्याच्या प्रभामंडळातून चंद्रावर पोहोचणाऱ्या मास इजेक्शनचं निरीक्षण. असं निरीक्षण नोंदवणारी ठरली पहिली चांद्र मोहीम. बिहार विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा तिढा अद्याप कायम. झारखंड मुक्ती मोर्चाचा 6 जागांवर स्वतंत्रपणे निवडणूक लढण्याचा निर्णय. भारतानं आपलं पहिलं स्वदेशी प्रतिजैविक नॅफिथ्रोमायसिन विकसित केलं, अशी विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांची माहिती. पुरामुळे गेल्या महिन्यात झालेल्या नुकसानीच्या भरपाईपोटी आणखी 3,250 कोटी रुपयांच्या मदतीचा शासन निर्णय जाहीर. डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रशासनाविरोधात हजारो अमेरिकी नागरिक नो किंग्ज आंदोलनात सहभागी. राज्यासह देशभरात दिवाळीचा उत्साह. अयोध्येत आज दीपोत्सव. दिल्लीतला कर्तव्य पथ हजारो दिव्यांच्या रोषणाईनं उजळला. पाकिस्तान आणि अफगाणिस्तान यांच्यात युद्धविरामावर सहमती. कतार आणि तुर्की यांच्या मध्यस्थीनंतर समझोता. भारत ऑस्ट्रेलिया दरम्यान क्रिकेट मालिकेतील मर्यादित षटकांचा पहिला सामना पर्थमध्ये सुरू. भारतीय फलंदाजांची पडझड. आणि महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत इंदूर येथे भारताचा सामना इंग्लंडशी. उपांत्य फेरीतील स्थान निश्चित करण्यासाठी हा सामना दोन्ही संघांसाठी महत्त्वाचा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 1 वाजता पुढच्या बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.